आहे आणि आपण कुठलाही वेळ न घेता आपण कार्यक्रमाला आता सुरुवात करणार आहेत. त्यासाठी मी विनंती करतो जगदीश दादा पाटील यांना माईक द्यायचा आहे. जगदीश दादा पाटील आपल्या समोर सादर करणार आहे की चला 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 नाचाया जाऊया.
Hello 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 हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्वांचेच लाडके असलेले नागझरी गावचे आपले तांडेलपाड्याचे कमलाकर दादा काचरा यांचा मुलगा कल्पेश याच्या हळदीनिमित्त आलेल्या सर्व पाहुणे मंडळांचे मी साई भक्त गायक जगदीश पाटील तसेच आमचे मित्र कृष्णा पडवले, नरेश गायकवाड तसेच आपल्या सर्वांचाच लाडका राजेश वासबारे आणि सर्व कलाकारांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आणि तुम्ही सर्वजण आहात म्हणून आम्ही कलाकार आहोत, तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. मी याच शिस्ना आंबोलीला केलेलं गाणं चला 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 आज नाचाया जाऊया त्या गीतानं.